नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता चालूच्या हंगामामध्ये कपाशी लागवड करण्याची खूप गडबड चालू आहे. अनेक शेतकरी शेती तयार करण्यामागे अनेक शेतकऱ्यांची शेत हे तयार झालेलं नाही. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं शेत हे तयार होत असतं, शेती तयार करत असता तेव्हा अनेक प्रकारचे आपले जे गवताचे बी असतात ते जमिनीमध्ये ऑलरेडी आपल्याला असतात. त्याच्यानंतर ओली जमीन झाल्यानंतर ते उगून जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एक यू पी एल कंपनीचं दोस्त सुपर म्हणून तणनाशक हे हे बी नाशकाचं काम करत असतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज कापूस लागवड केली त्याच्या एक दिवसा अगोदर आपल्याला पूर्ण नई असते. जर आपला एवढा एक ते दीड फुटाचा जो पेस असतो त्याच्यावर आपल्याला पूर्ण कापूस लागवड करण्याच्या एक दिवसा अगोदर आपल्याला फवारायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कापाशी लागवड करायची आहे आणि आपल्याला त्याच्यावर ओल. शेतकरी मित्रांनो, हे दोन दिवसाच्या आत हे मारलेलं असेल, तुम्ही आज जर मारलं तर दोन दिवसाच्या आत याला ओलं करावं लागत असतं तेवढी जागा, आणि त्याचा अर्क हा जमिनीत उतरत असतो आणि ह्या अर्क उतरल्यानंतर त्याच्या स्पेसमध्ये जेवढंही बी येत असतं गवताचं ते पूर्ण नाश होत असतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड करत असाल तर तुम्ही मजुरांचा विचार केला तर आजच्या कंडिशनला अनेक शेतकऱ्या, खूप साऱ्या शेतकऱ्यांना मजूरपासून त्रस्त आहे, मजूर मिळत नाही. तर आजच्या हिशोबाने जर विचार केला तर हे दोस्त सुपर याच्यामध्ये पेंडामेथ्रिन नावाचा कंटेन आहे, तो बी नाशकाचं काम करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण पंपाद्वारे कसा करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, स्प्रे घेताना आपल्याला एकदम दाट स्प्रे घ्यायचा आहे आणि स्पेस आपल्याला एक ते दीड फुटाचा ठेवायचा आहे. मध्ये जर एवढं सोडलं आपण तर इथं वखरून वगैरे आपण गवत काढू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, प्रति पंप आपल्याला सत्तर एम एल वापरायचं, पंधरा लिटर पंपासाठी सत्तर एम एल वापरायचं आहे. हे एकरी आपल्याला याचा खर्च जातो सहाशे रुपयापर्यंत आपल्याला बाजारामध्ये मिळून जात असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर कपाशी लागवड करण्याचा विचार करत असाल तर हे तणनाशकाचा पेंडामेथ्रिनचा कापूस लागवड करण्याचा एक दिवसा अगोदर आपल्याला हे फवारायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कापूस लागवड करायचा आहे आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण शेताला ओली करून द्यायचं आहे. ओल केल्यानेच दोन दिवसाच्या आत आपल्याला ओल करणं खूप गरजेचं असतं, तरच हे शेत हे तणनाशक शेतात काम करत असतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर यू पी एल कंपनीचं दोस्त सुपर हे एकरी सातशे एम एल आपल्याला वापरायचं आहे, वापरलेलं असेल कसा रिझल्ट आहे कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.